एकदम घ्या बंद.
हाय हॅलो नमस्कार, मी श्रमिका, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं की कालच्या व्हिडिओमध्येच की आज आपण वसुबारसची रांगोळी घेणार आहे. तर हे बघा, आपण ही डिझाईन आहे ना अशा पद्धतीने ड्रॉ करून घेतलेली आहे. येलो कलरचा स्केच पेन वापरलेला आहे. तर आता बघा, आपण आहे ना ही डिझाईन तयार करणार आहोत. तर त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. मग डिझाईनला सुरुवात करूया. तर आपण आता ही रांगोळी ड्रॉ करून घेतलेली आहे. तर ही मी आपल्याकडे बघा, याचे तुम्हाला जर लागत असतील तर आपण हे रांगोळी पण ऑर्डर घेतो. म्हणजे जर समजा तुम्हाला हे मॅट रंगोलीची ऑर्डर लागत असतील तर ते पण तुम्ही मला कमेंटद्वारे कळवू शकता. तर बघा, आता आपण इथे जी आउटलाईन आहे ही ब्लॅक कलरच्या उलननी करणार आहे. तर आता आपण पहिले काय करणार आहे, इथे आहे ना आपण ब्लॅक कलरनी बॉर्डर लाईन करत आहे. तर बघा, डिझाईन जी आहे ना पूर्ण आपल्याला ब्लॅक कलरनी बॉर्डर लाईन करायची आहे आणि मध्यभागी पूर्ण उलन आपल्याला व्हाईट कलरची भरायची आहे. तर त्यासाठी तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ बघा आणि जर थोडंसं काही जर समजा समजलं नाही तर ते कमेंटमध्ये. याच्यामध्ये बघा, आपण पूर्ण प्लेन व्हाईट कलरची उलन लावून घेणार आहे आणि त्यानंतर मग जे आहे ना समजा डोळा वगैरे तो नंतर आपण वरतून करणार आहे. तर तिथे तुम्ही डोळ्याला जो खाली गोल आकार आहे ना तिथे तुम्ही टिकलीचा वापरही करू शकता. ब्लॅक कलरची टिकली तुम्ही वापरू शकता, कारण उलनमध्ये जर आपल्याकडे बारीक उलन असली तर ती आपल्याला मग गोल वगैरे करून ठेवता येते. पण इथे आहे ना ही खूप जाड उलन असते तर तिची फिनिशिंग एकदम गोल येत नाही बघा.
हे बघा, इथे आहे ना आपलं वसुबारसचं डिझाईन आता कंप्लीट होत आलेलं आहे. आणि आपण काय केलेलं आहे, पहिले व्हाईट कलरचं उलन लावल्यानंतर मग ब्लॅक कलरचं बॉर्डर लाईन करत आहोत, जे छोटं गाईचं पिल्लू आहे ना त्याला. आणि आपल्याला शेपटीचं जे आहे ना तिथे आपण ब्लॅक कलरची नुसती उलन लावणार आहे, पण व्हाईट कलरच्या उलनवर परत आपण व्हाईट कलरची उलन घेणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ ना आहे ना शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. आणि इथे व्हिडिओ आपण थोडासा फास्ट घेतलेला आहे, कारण तरी पण आपला 13 मिनिटाचा व्हिडिओ आहे बघा. पण कसं आहे माहिती आहे का, खूप जर 20-25 मिनिटाचा व्हिडिओ घेतला ना तर मग तुम्हालाही बघायला बोर होतं आणि तुम्ही शेवटपर्यंत बघत नाही, तर त्यामुळे इथे थोडंसं फास्ट दाखवलेलं आहे. आणि जो रेड कलरचा आपण टिक्का लावलेला आहे ना तर तिथे तुम्ही तुमचं लाल कलरचं उलन लावू शकता किंवा मग नाही काही तर तुम्ही तिथे टिकलीचा वापर करू शकता. आता आपली वसुबारसची जी रांगोळी आहे ना ती तयार झालेली आहे. आणि आता इथे आपण छान असा सुंदर ग्रीन कलर देणार आहे. तर बघा, आपली ही दुसरी स्टिक आहे बघा. तर बघा इथे आपण ग्रीन कलरची उलन आहे ना कंटिन्यू करत आहोत, कट काही मारलेला नाही आहे. आणि इथे तुम्ही ग्रीन कलरची उलन वर वसुबारस असं नाव पण टाकू शकता, पण मी काही केलं नाही ते. तर तुम्ही तसं करू शकता किंवा तिथे नुसतं वसुबारस असं नाव पण लिहू शकता. तर इथे आहे ना आपण छोटे छोटे जर आपल्याकडे उलनचे तुकडे असले ना तर त्याचा वापर करायचा. म्हणजे तुकडे जे असतात ना ते फेकून काही द्यायची नाही, कारण छोट्यातली छोटी उलन बघा कामात येते.
हे बघा, ही आहे ना आपण आता वसुबारस गाय गोरेची बारस आहे, तर त्यानिमित्ताने ही रांगोळी काढलेली आहे. आपण इथे पण बघा ग्रीन कलर भरून घेऊ शकतो, पण मी काही भरलेला नाही, कारण इथून जर अशी कट केली तर वर बॉर्डर केलेली आहे आणि इथून आपण कट पण करू शकतो. तर इथे आहे ना आपल्याला ही शेपूट दाखवलेली आहे आपण, आणि ही इकडे जे वासरू आहे त्याची आणि ही गाईची. तर ही आपण रंगोली तयार केलेली आहे. डिझाईन जर आवडली असेल तर डिझाईनला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता उद्यापासून तर बघा आपली आता जी वसुबारस आहे त्याची रांगोळी तयार झालेली आहे. आणि ही आहे ना बघा गाईची शेपूट आहे आणि ही आहे ना वासराची शेपूट आहे, जे गाईचं वासरू आहे ना त्याची. आणि इथे बघा आपण कट करून घेतलं तरी चालतं किंवा ग्रीन कलर दिला तरी चालतो. तर मी वर मात्र ग्रीन कलर दिलेला आहे आणि ब्लॅक कलरची आपण बॉर्डर केलेली आहे. तर इथे पण आपण बघा डायरेक्ट मण्यांचा पण हार घालू शकतो. तर तुम्हाला डिझाईन कशी काय वाटते हे कमेंटमध्ये सांगा आणि जर डिझाईन आवडली असेल तर नक्की डिझाईनला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता उद्यापासनं बघा आपले म्हणजेच आपला जो पुढचा व्हिडिओ असणार आहे तो आरीवर्कचा असणार आहे. तर आता आपलं मॅट रंगोलीचं जे आहे आपण इथेच थांबवणार आहे. जर कोणाला समजा ऑनलाईन मॅट रंगोलीचे क्लासेस वगैरे करायचे असतील तर ते उपलब्ध आहे, कारण वर्कशॉप आपला दिवाळीनंतर आहेच मॅट रंगोलीचा. तर बघा डिझाईन नक्की करून बघा ही. आणि तुम्हाला बघा दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा, हॅप्पी दिवाळी. आणि बघा आता नंतर दिवाळी झाल्यानंतर किंवा दिवाळीच्या पिरियडमध्ये आरीवर्कचे ब्लाऊज आपण घेणार आहे, जे की ब्लाऊजवरचं वर्क घेणार आहे, कारण आपण ते घेतलं नाही. मग त्यानंतर आपण चंद्रकोर वगैरे सगळं काही डिझाईन, सिल्क थ्रेडचं थोडंसं माहिती, कारण काय असतं सिल्क थ्रेड भरपूर जणांना जमत नाही. जे 10-12 वर्षापासून करतात त्यांचा हात त्याच्यामध्ये ट्रेन असतो की त्यांना जमतं. पण एकदमच तुम्ही आता जर समजा झालं 1, 2, 3 महिने करत आहात तुम्ही आरीवर्क आणि मग एकदम सिल्क थ्रेडचं करायचं तर तेवढी फिनिशिंग येत नाही. प्रत्येक गोष्टीचं तसंच आहे बघा, फिनिशिंग यायला वेळ लागतो. तर आपण आरीवर्कचं साध्या सुई धाग्याने पण आपल्याला कसं करता येईल, कसं जमेल ते शिकणार आहोत. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करत चला, कारण तुमच्या कमेंट बघा येतच नाहीत. तर तुमच्या कमेंट ज्या असतात ना त्यापासूनच आम्हाला प्रेरणा भेटतात आणि अजून व्हिडिओ टाकण्याचा इंटरेस्ट येतो बघा, म्हणजे उत्साह वाढतो. तर त्यासाठी कमेंट करत चला.